नांद करती का आज घेतला ट्रॅक्टर. दुपारच्या टायमाला आपल्याला आपल्या काकाचा फोन आला, चाल म्हणे आपल्याला यवतमाळ झाला. मग काय शून्य मिनिटात तयार होऊन रपकन आलो.
मग ते
काका म्हणे तू टू व्हीलर घे, आम्ही फोर व्हीलर नाही.
मग काय
झुनू नुनू झेने साडेतीन हजाराच्या स्पीडनं तर निघालो.
तसंच
मग गपकन पोहोचलो लोहाऱ्यामध्ये आणि तिथून आलो एम I D.
मग
तिथून आलो पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरच्या शोरूम मध्ये. तिथे घ्यायचा होता आपल्याला ट्रॅक्टर.
शर
शोरूम मध्ये पोहोचल्याबरोबर काय फोर व्हीलर आता आली, मी फोर व्हीलरच्या पहिले आलो.
काका
काका म्हणे अबे हवेत आला का म्हणे. मी म्हटलं काकाले रस्त्यानं आलो. तसंच ऑफिसमध्ये आलो, काकानं सही मारली. ऑफिसच्या बाहेर निघालो, पाहुणे इथं बसूनच होते. मग तिथं अंदर शोरूम पाहायला गेलो.
ते
शोरूमच्या अंदर ट्रॅक्टर दुरुस्त करत होते.
पाय
पाहता पाहता इथं आरतीचं ताटही तयार झालं होतं.
तेवढ्यात
फुकटाचा चाय आला आणि फुकटाचा चाय कुठे सोडायला पुरत आजपर्यंत आपण कुठं फुकटाचं सोडलं नाही.
ते काय तर
मग त्या बहीण माबी मी एवढी मोठी चाबीच घेऊन आलते बाई. त्या बहीण माबी एवढी मोठी चाबी कायले देत असते मला ते समजलं.
आणि भाऊ आताच नाही
म्हटलं या मोठ्या चाबीने ट्रॅक्टर चालू करून पाहतो. ते चाबी काही तिकडे घुसली नाही, पण इकडे ट्रॅक्टरचं लग्न चालू होतं.
च्या बहीण
मॅबीम तो आरतीचा दिवा लावे, तो दिवा इजे मी इथं पनोती होतो ना. तसंच मग शोरूमच्या मॅडमनं पण पूजा केली.
सगळ्या
सगळ्याचं लक्ष तिकडे होतं, पण इथं पेढ्याचा बॉक्स एकटा होता.
मग
तसंच गुच्चाप मध्ये येऊन कोणाला माहित नाही होता एक पेढा चोरून मस्त खाऊन घेतलं.
मग तिथला
काकाने ट्रॅक्टर चालू केला आणि मस्त शून्यच्या स्पीडवर घेऊन आले बाया.
चार
बहीण मॅबीम हा काही मला पाहून नाही राहिला म्हणे, बस म्हणे तू.
च्या बहीण बसलो
मॅबीम आपण लाजतो का कोणची गाडी चालवाले? गपकन टाकला हाय तिसऱ्या गेरनं सन न न पिरिरी. तसाच पोचलो पेट्रोल पंपावर.
बय
पेट्रोल पंपावरच्या मॅडम म्हणे नवीन आहे का म्हणे ट्रॅक्टर. मी म्हटलं मॅडम सेकंड आणला आता. मग चला आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.